बातमी आहे पिंपरी चिंचवड शहरातून. राज्य सरकारने ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावर एस टीची भाडेवाढ केली आहे, त्यामुळे सर्वसामान्य प्रवाशांना आणि नागरिकांना त्याचा त्रास होतोय. एस टी भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे ही मागणी करत राष्ट्रवादी युवक काँग्रेस पिंपरी चिंचवड शहराच्या वतीने राज्य सरकारविरुद्ध मंगळवार दिनांक अठरा ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी पिंपरी चिंचवड येथील वल्लभनगर एस टी स्टँडमध्ये निषेध आंदोलन करण्यात आले. या आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी युवक काँग्रेसकडून सरकारविरुद्ध विविध घोषणा देण्यात आल्या. झालेली भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे ही मागणी करत राष्ट्रवादीने राज्य सरकारचा निषेध व्यक्त केलाय. या आंदोलनादरम्यान एका रिक्षावर पिंपरी चिंचवड ते ठाणे अशी पाटी लावून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना डिवचण्याचा प्रयत्न राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पिंपरी चिंचवड शहराकडून करण्यात आला. या आंदोलनादरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, राष्ट्रवादी काँग्रेस महिला शहराध्यक्षा कविता आल्हाट, राष्ट्रवादी युवक काँग्रेस शहराध्यक्ष इम्रान शेख तसेच शहरातील इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते आंदोलनादरम्यान मोठ्या संख्येने उपस्थित होते. काय म्हणाले शहराध्यक्ष अजित गव्हाणे, पाहुयात. याच बातमीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे आणि भानुदास हिवराळे यांनी.
तिकीट दरवाढ रद्द झालीच पाहिजे, तिकीट दरवाढ रद्द झालीच पाहिजे. या सरकारचं करायचं काय? सरकार मस्त, या सरकारचं करायचं काय? एसटी दरवाढ रद्द झालीच पाहिजे.
या भाजपवाल्यांचं करायचं काय? तिकीट दरवाढ करायला सत्ताधाऱ्यांचा, तिकीट दरवाढ करायला सत्ताधाऱ्यांचा.
ठाणे पिंपरी ते ठाणे जाणारी मुख्यमंत्र्यांची आवडती रिक्षा फलाट क्रमांक चार वर थांबलेली आहे. तरी सर्व एस टी स्टँड मधल्या नागरिकांना विनंती करतो की ही मुख्यमंत्र्यांची आवडती रिक्षा याच्यातून तुम्हाला ठाण्याला जायची संधी मिळाली आहे आणि राष्ट्रवादी युवक काँग्रेस तर्फे तुम्हाला आम्ही मोफत प्रवास देऊ आणि हेच आमचं निषेध असेल या दरवाढीच्या विरोधात. एक्सप्रेस पिंपरी चिंचवड ते ठाणे महागाई एक्सप्रेस.
तुम्ही खाजगी दिवाळीच्या सणा सणाच्या तोंडावर सरकारने जे परिवहन मंत्री आणि स्वतः मुख्यमंत्री एकनाथ शिंदेच आहेत, जे परिवहन मंत्री पण स्वतःच आहेत, तर त्यांनी एक जी आर काढला, म्हणजे मागच्या आमच्या महाविकास आघाडीच्या दरम्यान असं कुठलाच दरवाढ झाली नव्हती. अजितदादांनी स्वतः पाचशे कोटीचं पॅकेज त्यावेळेस दिलं होतं. एस टीचं संप असताना सुद्धा वेगवेगळ्या विविध योजना केल्या होत्या. त्या सगळ्या करायच्या सोडून यांना फक्त इलेक्शन आणि सत्ता कशी यायला यायला पाहिजे आणि कसं हे वाढायला पाहिजे याच्यातच ते बिझी आहेत. आणि न सा सर्वसामान्य नागरिकांना प्रत्येक वेळेस महागाईची झळ पोचवायची. म्हणजे तुम्ही बघितलं असेल मागच्या काळात तर स्मशानभूमीच्या लाकडावर सुद्धा यांनी टॅक्स लावला होता, तो नंतर काही विरोध झाल्यानंतर मागं घेतला. आता अशाच दिवाळीच्या सणावर हंगामी का होईना पण दरवाढ का करायची? म्हणजे तुम्ही जेव्हा दसरा मेळाव्याला जेव्हा मुख्यमंत्री राज्यातून सत्तावीसशे एस टी बस घेऊन जातात, त्याचा हिशोब कोण मागणार, त्याचा हिशोब कोण देणार? ते सगळं पाण्यात गेलं. आणि तुम्ही खाजगी बसचं जर आज परिस्थिती बघितली तर सातशे आठशे रुपये तिकीट होतं नागपूरपर्यंत जायला, त्या जवळपास तीन आणि साडेतीन चार हजार रुपये झालेले. एक्स्ट्रा जास्त अधिकच्या रेल्वे सोडायला पाहिजेत. अशा उपाययोजना करायचं सोडून सर्वसामान्य नागरिक ज्या लालपरीमध्ये ज्या एस टीमध्ये प्रवास करतो त्या त्याच सेगमेंटमध्ये त्यांनी द दरवाढ केलेली आहे. आणि ए सी बस जे आहेत त्यांना त्याच्यातून वगळण्यात आले. म्हणजे श्रीमंतासाठी हे शिंदे सरकार एकदम फॉर आहे आणि गरिबांवर नेहमीच अत्याचार करतो, याचा आम्ही निषेध करतो.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी युवक काँग्रेसच्या वतीने पिंपरी चिंचवड शहरामध्ये या ठिकाणी आंदोलन घेण्यात येत आहे. एस टीमध्ये जी काही दरवाढ या राज्य सरकारने केली त्याच्या विरोधात आम्ही या ठिकाणी आंदोलन घेतलेलं आहे. आपण पाहतो की एकूणच राज्यातली आणि देशभरातली परिस्थिती, सर्वसामान्य माणूस एवढा अडचणीत आलेला आहे. दोन वर्षाचा कोविडचा काळ जर गेला त्या काळामध्ये मुळातच लोकांच्या नोकऱ्या गेलेल्या आहेत, लोकांच्या आर्थिक अडचण झालेली आहे, अनेक लोकांचे व्यवसाय अडचणी झाले आहेत. अशा अडचणीच्या परिस्थितीमध्ये खरं म्हणजे नागरिकांना दिलासा देण्याची भूमिका राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने केली पाहिजे, परंतु दुर्दैवाने तसं होताना दिसत नाही. राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, चुकीच्या पद्धतीने प्रत्येक गोष्टीमध्ये दरवाढ करत आहे. अगदी खाण्याच्या पदार्थांमध्ये सुद्धा त्या ठिकाणी जी एस टी लावण्याचा प्रयत्न मागच्या काळामध्ये झाला आणि त्याच्यामुळं सर्वसामान्य माणसाचं महिन्याचा जो खर्च आहे ते भागवणं त्याला कठीण झालं आहे. आज परिस्थिती पूर्ण देशभरामध्ये अशी की प्रचंड बेरोजगारी वाढलेली आहे, महागाई वाढलेली आहे आणि या प्रश्नाकडे दुर्लक्ष करून उलट लोकांना आणि अधिक महागाईमध्ये ढकलायचं काम हे करतात. आज हा आपण पिंपरी चिंचवड शहरात राहतो. पिंपरी चिंचवड शहर हे औद्योगिक नगरी आहे. या शहरामध्ये भारताच्या कानाकोपऱ्यातनं लोक नोकरीच्या आणि व्यवसायाच्या निमित्ताने आलेले आहेत आणि दिवाळीच्या दिवशी दिवाळीच्या निमित्ताने लोक त्यांच्या गावी दिवाळी सण साजरा करण्यासाठी जात असताना आजच्या या दिवाळीच्या दिवसामध्ये अशा प्रकारची एस टीमध्ये दरवाढ करून नागरिकांवरती त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने त्यांनी दरवाढ लादलेली आहे. त्याच्यामुळे या गोष्टीचा तीव्र निषेध राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने केला जातोय. आज पिंपरी चिंचवड शहराच्या युवक शाखेच्या वतीने या ठिकाणी हे आंदोलन छेडण्यात आलेलं आहे, परंतु अशाच पद्धतीने जर दरवाढ होत राहील तर पूर्ण महाराष्ट्रभर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या गव्हर्नमेंटच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडू.